जळगावच्या चोपडा येथे राज्यस्तरीय खुली नाट्यगीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला राज्यभरातून स्पर्धक सहभागी झालेत. नाट्यगीत गायन स्पर्धेच्या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती उपस्थित होते. यावेळेस केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी आजच्या युवा पिढीला आपली परंपरा, संस्कृती, लोककला, गायन यांच्यात विसर पडताना दिसून येत आहे असं मत व्यक्त केलं. तर माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी आता जीवनातील गाणं गेलं आणि राजकारणातील रडगाणं आलं असं मत व्यक्त केलं. श्री संत गजानन बहुउद्देशीय संस्थेचे सहावी राज्यस्तरीय नाट्यगीत गायन स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी झाले होते.
आत्ताची जी काही जनरेशन आहे ती कोणत्या दिशेने चालली आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या जनरेशनला एक चांगल्या दिशेने घेऊन जाण्याचं काम हे आपलंसुद्धा सगळ्यांचं आहे. आणि आपल्या ह्या संस्कृतीच्या माध्यमातनं या येणाऱ्या पिढीला कसं जोडता येईल त्यासाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तसेच प्रयत्न आदरणीय प्रधानमंत्रीजी यांच्या माध्यमातून सुद्धा होतोय. सरकार पूर्णपणे प्रयत्न करते आहे. तर म्हणून नक्कीच ह्या गायन कलेला आपल्याला कसं जपता येईल यासाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. नक्कीच मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ह्या सगळ्या व्यवस्था असतात, तिथे चांगले प्लॅटफॉर्मसुद्धा मिळतात, तिथे ऐकणाऱ्या लोकांची संख्या जास्त असते, पण हा ट्रेंड आपल्या ग्रामीण भागामध्ये तो आपल्याला कमी बघायला मिळतो. पण जोपर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचणार नाही किंवा ह्या सगळ्या कलेंची ओळख आपण करून देणार नाही, कदाचित तोपर्यंत आवडसुद्धा आपल्या ग्रामीण भागामध्ये ती निर्माण होणार नाही. म्हणून जो काही प्रयत्न तुम्ही सुरू केलेला आहे की तालुका स्तरावर तुम्ही ह्या स्पर्धा घेणं सुरू केलेलं आहे, ती ही विशेष गोष्ट आहे. आमच्या माध्यमातून नक्कीच आम्ही प्रयत्न करू की आपण याला प्रत्येक तालुका स्तरापर्यंत कसं घेऊन जाऊ शकतो, जिल्हा स्तरावर कसं घेऊन जाऊ शकतो.